मी आज जास्त मेकअप करण्याचं कारण की मला इन्स्पेक्टर करते, त्याच्यामुळे मेकअपच करता येत नाही. टिकमार्क करतो की एक स्वप्न, एक स्वप्न, एक स्वप्न. तसं हे एक स्वप्न होतं की स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट करणं. सो मुहूर्त लागलाय दोन हजार पंचवीस ला.
हॉट कॉप आहे माझ्यासोबत janhavi killekar.
या
Janhavi, खूपच कमालीचा लुक आहे तुझं.
thank you.
ते इकडे Maharashtra police असेल किंवा तू जी काही अ, थोडी उशीर आलीस, पण अ, आल्यानंतर सगळी की- जी काही गर्दी जमा केली आहेस.
Yes.
<laughs> प्रवाह पुरस्कार सोहळ्यात पहिलीच वेळ आहे, काय उत्सुकता आहे तुझी?
खूप जास्त. म्हणजे एक अं, आपण म्हणतो ना, एक टिकमार्क करतो की एक स्वप्न, एक स्वप्न, एक स्वप्न. तसं हे एक स्वप्न होतं की स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट करणं. सो मुहूर्त लागलाय दोन हजार पंचवीस ला. I am very excited, very happy. म्हणून त्या खरं तर एक्साइटमेंटमध्येच किंवा जास्त मेकअप किंवा जास्त छान दिसत फोटोशूट वगैरे वगैरे, त्याच्यामुळे मला उशीर झाला.
नाही नाही करावं, कारण तुझा दिवस आहे आजचा असं म्हणावं लागेल. पण कॉप प्ले करतेस आणि या सगळ्या गोष्टी, काय अनुभव राहतो या सगळ्याचा?
येस, खूप मजा येते. ऍक्च्युली मी आज जास्त मेकअप करण्याचं कारण की मला इन्स्पेक्टर करते, त्याच्यामुळे मेकअपच करता येत नाही.
हम्म.
सो यावेळी खूप सिम्पल जान्हवी लोक बघतायत.
ती सगळी कस क- भरून काढली आज.
येस, आज भरून काढली आहे. <laughs>
तू आता नव्याने इथे दाखल होतेस आणि आजच्या पुरस्कार सोहळ्याची काय उत्सुकता वाटते तुला?
खूप जास्त ब- उत्सुकता आहे आणि परफॉर्मन्स आहे माझा खूप छान असा सिझलिंग ऍक्ट आहे. सो एक्साइटमेंट तर आहे आणि स्टार प्रवाहाच्या परिवाराचा आता मी एक भाग झाले याचा मनापासून आनंद आहे.
खूप खूप शुभेच्छा तुला आणि आजचा सोहळा एन्जॉय कर.
Yes, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.